पीठ न वाफवता आपण नवीन ट्रिकने साबुदाणा बटाटा चकली बनवलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि चकली किती फुलते बघा. उन्हाळा चालू झालेला आहे, तर वाळवणीचे पदार्थ आता आपण सुरू करूया. त्याच्यासाठी इथे आपण साबुदाणा बटाटा चकली सगळ्यात आधी बनवते. त्याच्यासाठी इथे आपण 1 किलो साबुदाणे घेतलेले, ते आता आपण पातेल्यात टाकून घेतले. आपल्याला आधी एका पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता व्यवस्थित हलवून आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि हे पाणी काढून घेऊया. एकदा चांगल्या ब्रँडचा साबुदाणा घ्यायचा याच्यासाठी. तर हे पाणी आता काढून घेते. तर एकदा पाणी काढून घेतलं कारण सफेद वाटत होतं, तर पुन्हा दुसऱ्यांदा पाणी घेतलं आपण आणि आता हे पाणी काढून घेऊया. आता आपण आधीचं पाणी पूर्ण काढून घेतलं. आता याच्यात प्यायचं पाणी आपण टाकतोय. साबुदाणा बुडेल ना त्याच्यावरती थोडं एवढं पाणी यायला पाहिजे. हे बघा, तिथपर्यंत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला 6 तास भिजवायचा आहे. तर साबुदाणा बुडेपर्यंत आणि वरती पाणी यायला पाहिजे एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यात आपण आता झाकण ठेवून 6 तास राहू देऊ. 6 तासानंतर आपल्याला गरम पाणी करायचं आहे. तेही अंदाज सांगते तुम्हाला मी. हे जे आपण एक पातेलं भरून म्हणजे 1 किलो साबुदाणे घेतले आहेत ना, त्याच्या दुपटीने आपल्याला गरम पाणी करून मग टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आधी याला आता 6 तास भिजवूया. आता 12 वाजले तर संध्याकाळी 6 वाजता आपण गरम पाणी करून याच्यात टाकूया. आता आपल्याला ज्या पातेल्याच्या सहाय्याने आपण एक पातेलं साबुदाणा घेतलं होतं त्याच्या सहाय्याने 2 पातेलं पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर बरोबर 2 पातेलं इथं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. चांगलं उकळतं पाणी करायचं आहे गरम. तर थोडं पाणी आपलं उरलं होतं ते एकीकडे आपण याच पातेल्यात पाणी गरम करतोय आता. तर हे दोघं पातेल्यातलं पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. नंतर इथे आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हे बघा किती छान मस्त फुललेलं आहे. आपण 6 तासापूर्वी भिजवलं होतं. आता याच्यात आपल्याला हे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त आपला साबुदाणा फुललेला आहे. आता याला हलवून घेते मी, पाणी गरम होतं तोपर्यंत. तेव्हा पाणी आपलं चांगलं उकळायला लागलं आहे. आता आपण आता गॅस बंद करून टाकून घेऊया. याचा केला होता मी बंद. उकळतं पाणी टाकून घेऊया लगेच.
आता याला मिक्स करून घेऊया. अगदी हे प्रमाण बरोबर दाखवलेलं आहे मी. आणि आता 12 तास आहे ना आपल्याला या गरम पाण्यात आपल्याला हे साबुदाणे मस्तपैकी छान भिजू द्यायचे आहेत आणि वरून झाकण ठेवून द्यायचं आणि मग तुम्हाला मी सकाळी दाखवते. आता आपण हे संध्याकाळी 6 वाजता हे पाणी टाकलं, गरम पाणी. तर आता आपण सकाळी 12 तासानंतर मग पुढचं तुम्हाला मी दाखवणार. इथे आपण आता 2 किलो बटाटे उकडून घेतले सकाळी. आता यांची आपण साल काढून घेऊया आणि किसून घेऊया. आता इथे 2 किलो बटाट्यांची आपली साल काढून झालेली आहे. आता यांना आपण किसून घेऊया. जे मोठ्या साईजचे बटाटे होते ना त्यांना अर्धे अर्धे कापून घेतले आणि त्याच्यामुळे मग लवकर उकडले जातात. एकाच वेळेस लावून दिले सगळे कुकरमध्ये. आता यांना आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे चकली चांगली येते, अजिबात तुटत वगैरे नाही, म्हणजे एकदम सॉफ्ट होतात ना मग बटाटे. छान बटाटे उकडून घ्यायचे. हे बघा असं आता सगळे किसून घेते मी. इथे आपले आता पूर्ण बटाटे किसून झालेले आहेत आणि साबुदाणा बघा किती मस्त छान टम फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण मीठ घेतलेलं आहे आणि लाल चटणी, आणि बाकी आपण हिरवी मिरचीच्या चकल्या करतोय, बाकी आपण लाल चटणीच्या करतोय. तर अर्धा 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 आपल्याला वेगवेगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे अर्धा अर्ध करून घेतलं आहे, अर्ध पातेल्यात काढून घेतलं आहे, अर्ध परातमध्ये. तर याच्यात आपण लाल चटणी टाकून घेऊया. इथे आपण 5 चमचा लाल चटणी टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ, कारण हे वाळवणीचे पदार्थ कसे असतात ना, वाळवल्यावर मग खारट लागतं, त्याच्यामुळे थोडंसं कमी टाकायचं. आता हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने मिक्स करते, व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सगळं एकजीव करून घेते मी. हे आता आपलं सगळं मिक्स झालेलं आहे लाल चटणी टाकून. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे.
नंतर मीठ चवीनुसार. जर तुम्हाला उपवासाला जिरं वगैरे चालत असेल तर तुम्ही टाकू शकतात. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीच्याही चकल्या खूप छान लागतात, चवदार. तर म्हटलं आपण आता वेगवेगळं दोन ठिकाणी मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. इथे आता चकल्या करायला सुरुवात करून दिली मी, कारण ऊन मग चाललं जातं ना. हे बघा आपल्या चकल्या किती सुंदर येत आहेत. हे बघा, कारण गॅलरीतच करते मी, गॅलरीत जास्त वेळ ऊन राहत नाही माझ्याकडे. तर मग आधी एक बॅच करून घेतली मी. हे बघा किती मस्त सुंदर चकल्या येत आहेत आपल्या. कारण 1 किलोच्या आहे आणि करायलाही मी एकटीच आहे, त्याच्यामुळे वेळ तर लागणारच आहे. तिकडे आपण त्या गॅलरीत लाल चटणीचे टाकून बनवले आणि आता इथे हिरव्या मिरचीचे साबुदाणा चकली बनवून घेतो आपण, साबुदाणा बटाटा. कारण तिकडे जागाही नव्हती आणि कागदही भरला होता, म्हटलं मग आता इकडे टाकून घेऊ. ते बघा आपल्या हिरव्या मिरचीची चकली किती छान येते मस्तपैकी. चकल्या आता उन्हातच करायच्या असतात, पण आता जशी आपल्याकडे सोय असली आपण तसं करून घ्यायचं आणि नंतर 2-3 दिवस परत उन्हात आपण वाळून घेऊ. मग हे बघा आपल्या चकल्या किती सुंदर येत आहे. अजिबात आपण पीठ वाफवलेलं वगैरे नाही आहे. अगदी तुम्हाला मी साबुदाणा भिजवण्यापासून बटाटे उकडले ते सगळं दाखवलेलं आहे. तर बघा अजिबात आपली चकली तुटत नाही आहे. ते बघा बाकीच्याही चकल्या मी आता करून घेते. जर 2 जण असले करायला तर खूप लवकर चकली होते, पण एक जण असलं तर वेळ लागतो चकली बनवायला. आणि ते 1 किलो साबुदाणा 2 किलो बटाटे प्रमाण जरा जास्त होतं, त्याच्यामुळे वेळ झाला मला. आता मी दरवेळा लाल मिरचीच्याच करते फक्त चकल्या, पण यावेळेस मिस्टर म्हटले की थोड्या हिरव्या मिरचीच्याही कर, म्हणून आपण 2 ठिकाणी साबुदाणा बटाटा मिक्स केलेला आहे.
तर अजून 2-3 बॅच होतील एवढं आहे. चला आता सगळे बनवून घेते मी. हिरवी मिरचीचं मिश्रण एकत्र करताना एक करा, हाताला ग्लोव्ज वगैरे काहीतरी कॅरी बॅग वगैरे बांधून घ्या, कारण माझ्या हातांची खूप आग झाली, खूप म्हणजे खूपच. कारण मी ज्या मिरच्या वापरल्या ना त्या लोंगी मिरच्या होत्या. लोंगी मिरच्या तुम्हाला तर माहिती आहे किती तिखट असतात त्या. जाड मिरच्या तरी कमी तिखट असतात, पण लोंगी मिरच्या म्हटल्या ना खतरनाक. आणि एक छोटं मिक्सरचं भांडं भरून मी त्या मिरच्या घेतलेल्या होत्या, कारण यांना तिखट आवडतं मिस्टरांना. हे बघा, हे आपल्या लाल चटणीच्या चकल्या एवढ्या झालेल्या आहेत. बाकी हिरव्या मिरचीच्या टाकल्या होत्या, तिकडे जागा नव्हती तर. आणि हिरव्या मिरचीच्या एवढ्या झालेल्या आहेत बघा. इथे आपल्या चकल्या 2-3 दिवस वाळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर चकल्या आलेल्या आहेत. तुम्हाला मी आता तळून दाखवणार आहे मस्तपैकी छान. माझ्याकडे कमी ऊन होतं तरी पण मी 2-3 दिवस गॅलरीत वाळवल्या त्या. आणि त्या लाल मिरचीच्या आणि ह्या हिरवी मिरचीच्या बघा किती सुंदर आलेल्या आहेत आपल्या चकल्या. आता इथे आपण तेल ठेवलं आहे तळायला, तेल तापू देऊ. तर इथे आता तुम्हाला हिरवी मिरचीची मी चकली तळून दाखवते. हे बघा चकल्या आपल्या किती छान फुलत आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा साबुदाणा अगदी छान फुलतोय, बघितली किती सुंदर चकली तयार झालेली आपली. आणि खुसखुशीत तर इतकी छान झालेली आहे ना मस्त, की अशी एकदम कडक नाही, एकदम मस्त छान, ज्यांना दात नाही तेही खाऊ शकतील. आता काढून घेते, तेल निथरू द्यायचं. आता लाल चटणीच्या तुम्हाला तळून दाखवते. हे बघा किती फुलतायत बघा. तिप्पट चकली आपली फुललेली आहे. आता काढून घेऊया. हे बघा किती आपली तळून चकली मोठी झालेली तुम्ही बघू शकता. ही लाल चटणीची आहे आणि ही हिरव्या मिरचीची आहे बघा. अगदी साबुदाणाही फुललेला दिसतोय. तर इथे आपली मस्तपैकी तळून साबुदाणा बटाटा चकलीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.